हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी Chaitali, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर बघा आज जायचं आहे मला सविताईक वाटाण तोडायला आणि सविताईक वाटाण तोडायला जर मी गेले तर त्या माझ्याकडे त्यांना आम्ही सावड करीतो, एकमेकाकडे जातो आणि मग एकमेकाचा एकामागे एक वाटाण तोडून घेतो. तर बघा आता आहे ना अकरा वाजलेले आहेत. बघा अकराला किती थोडाच मिनटं बाकी राहिलेलं आहे. बघा अकराला पाच पाच नाही दोन तीनच मिनटं बाकी राहिलेले आहेत. बघा आता मी इथून निघणार आहे वाटाणा तोडायला. तर चला वाटाणा तोडायला गेल्यावर दाखवते तुम्हाला.
नाही का
कुठं जायचंय तुला सोडवतो मी. कुठं चालल्या?
चाललं लग्न करायला.
लग्न?
हा,
<laughs> परत लग्न करायचं का आता? म्हातारी कुठं सोडायची?
म्हातारी गेली ना, पहिली होती ती गेली.
हा काय, चला आमचे पप्पा आले, आम्ही चाललो आता गाडीत.
बर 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 जाऊ.
मधी रस्त्यात नामदेव बाबा भेटले आणि ते तिळगुळ देत होते.
ते पोपट भाऊ येतं ना उद्या का उद्या का
काय माहिती, द्या तिळगुळ, चला पाय पडू द्या.
काय येईल ना.
नको काय नको, पाय पड पाय पडायचं काय ते राहू दे.
बघा इकडं मी सविताच्या वावरात आलेली आहे. मला छकूच्या पप्पांनी सोडवलं आणि मी आता वावरात आले. बघा खूप छान वाटाणा आहे सविताईचा. इकडं बाया पण आलेल्या आहेत बघा, सारे पण धरलेत, मीच लेट झालते. आणि बघा इकडं सविताईनी गोण उचलून दिलेली आहे त्यांच्या मुलाजवळ. इकडं गोण्या भरून ठेवल्या होत्या सगळ्या बाया तोडीत होत्या बघा सगळ्या. इकडं काही होत्या आणि इकडून पण होत्या काही. सगळ्या बायांचं सारे आम्ही बरेचसे लांबूर कडेला आणले होते बघा. जेवून मग आम्ही हे सारे पूर्ण केले आणि पूर्ण झाल्यावर मग परत मागले सारे धरणार होतो बघा. थोडेच राहिले होते तोंड पुढं, एकमेकाचे सगळेजणी घेत होत्या आणि गप्पा पण मारीत होत्या, गप्पा पण मारीत होत्या बायांच्या बघा मागं. आणि इकडं सविताईची मुलगी, इकडं छायाताईच्या तर लय शेंगा झाल्या बाई. आणि हे बघा वैशालताईच्या पण बऱ्याच झाल्या, माझ्या बी गमिल्यात एवढ्या झाल्या. आणि इकडं बघा ह्या काय घर मालकिनी, यांचं तर काय खरंच नाही, किती घ्या आणि काही करा. आणि इकडं बघा इकडं बाईनी घेतल्या, इकडं सुरेखा मावशीनी पण घेतल्या, इकडं रोहिणी ताईनी घेतल्या, सगळ्यांनी घेतल्या शेंगा. आता झालेली सुट्टी आणि आता आम्ही चाललोय घरी. चला मग चला वैशालताई. बघा सुट्टी झालीच होती, पण मधीच्या मावशी म्हणत होत्या पनीरला पनेल पनेल.
नाही यांच्या त्यांच्या नवऱ्याला काय काय आवडत त्यांच्या नवऱ्याला मावशी?
आज उलट्या ने ना
हा मावशी काय आवडत त्यांच्या नवऱ्याला? काय
तुला व्हिडिओ काढायचा असेल बा म्हणून तेवढं.
सांगा ना, काय काय आवडत?
मावशींना पनीरच नव्हतं म्हणता येते, पनेल पनेल म्हणत होत्या, म्हणून मी त्यांचा व्हिडिओ घेतला.
पनेल पनेल ना? हा मग आहे.
तर बघा कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ, लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. Okay bye bye.